ॲमेझॉन ग्राहक सेवेला कॉल केल्याबद्दल धन्यवाद. हा कॉल गुणवत्ता आणि प्रशिक्षणासाठी रेकॉर्ड केला जाऊ शकतो. कृपया लाईनवर रहा. आमचा ग्राहक प्रतिनिधी लवकरच तुमच्या बरोबर असेल.
नमस्कार, माझं नाव करण आहे. सांगा, आपली कशा प्रकारे मदत करू शकतो?
हॅलो सर, मला असं बोलायचं होतं, पार्सल मला भेटलं 20 तारखेला. ते 20 तारीख म्हणजे 20 तारखेला भेटला नाही, 20 तारखेला डिलिव्हरी दाखवली, 21 तारखेला मला पार्सल भेटला.
हां.
त्याच्यावर मी सरांसंग बोलणं केलेलं होतं. तर त्याच्यानंतर मी पार्सल मला 21 तारखेला भेटलं, मी ओपन केलं तर त्याच्यात पार्सल मला चुकीचा ऑर्डर मिळाला मला.
हां.
त्याच्यावर मी फोटो टाकून आणि डायरेक्ट रिटर्नचं रिप्लेसमेंटवर ऑर्डर टाकलेली होती.
हां.
दोन फोटो टाकले, मग त्याच्यावर कॉल झाला. कॉल झाल्यानंतर त्यांनी फोटो बघितले.
हां.
फोटो बघितल्यानंतर त्यांनी तिकडून रिटर्नचा पिकअप तयार केलेला होता.
हां.
रिटर्नचा पिकअप तयार केल्यानंतर ते रिटर्नवाले ते आले आणि ते माझ्याकडून पार्सल घेऊन गेले. पिकअप पण झाला. पिकअप झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड पण झाले. मग पार्सल तुमचावाला उचलला गेला. मग 2 दिवस ते तसंच स्टेटस दाखवलं, 2-3 दिवस तर स्टेटस दाखवलं तसं त्यांनी.
हां.
नंतर मग त्याच्यावरती असं लिहून आलं, बा तुमचं पार्सल पोचत आहे पण उशिरा पोचत आहे.
हां. हं.
तरी मी थांबून घेतलं. त्याच्या सरांना कॉल केला, सरांना बोललो, सर असंच अपडेट आलेलं आहे, मी काय करू? सर बोलले म्हणून 2 दिवस थांबून घे, तुला तुझे पैसे भेटून जातील.
हां.
मग 2 दिवस मी थांबून घेतलं.
हां.
थांबून घेतल्यानंतर तिथं परत असा अपडेट आला, तुमचं पार्सल हरवलं गेलेलं आहे. अजून तो स्टेटस मी चेक केलं तर अजून त्या स्टेटसमध्ये तसं दाखवतं आहे, तुमचं पार्सल हरवलं गेलेलं आहे. त्याच्यावर मी आता कॉल केला, एक 2-3 दिवस पण कॉल करू राहिले त्याच्यावरती मी.
हां.
सर मला बोलले म्हणून 13 तारखेपर्यंत जर 13 दिवस थांबून घे, 13 दिवस थांबून घे, 13 दिवस. काल ती कंप्लीट पूर्ण झाले. काल ती कंप्लीट पूर्ण कालच्या दिवसाला पूर्ण झाल्यानंतर मी काल मग असं 4 वाजता कॉल केला.
हां, हां.
मी 4 वाजता कॉल केला. 4 वाजता मी बोललो, मला असं असं झालं आहे सर, काय करू?
हां.
सर बोलले म्हणून आजच्या दिवसाला पूर्ण दिवस थांबून घे, उद्या आम्हाला कॉल करून माहिती दे. तर आजच्या दिवसाला मी कॉल केला तर आजच्या दिवसाला डायरेक्ट सर तिकडून हिंदीतून बोलता येते.
हं.
2-3 टाईम कॉल कनेक्ट केला मी तर 2-3 टाईम आले ते डायरेक्ट बोलत आहेत तिकडून बा आम्हाला लिहून आलेलं रिपोर्टमध्ये आम्हाला पैसे देता येत नाही, ते डायरेक्ट असे बोलत आहेत. मग आता पैसे मी मागायचे कोणाकडं? बरं, मला तर 300 रुपयाचा ब्लूटूथ भेटला, तो मी रिटर्न करून टाकला. आता तो ब्लूटूथही गेला माझावाला आणि पैसेही गेले माझेवाले.
हां.
मग आता मी मागायचे कोणाकडे वस्तू?
ॲमेझॉन बेसिक्स ब्लूटूथ स्पीकर असं तुम्ही सिलेक्ट केलं आहे.
हो.
ते ऑर्डर आहे का ऑक्टोबरमधलं?
हो, 749 रुपयाची सर.
हो, 749चा आहे.
हो, तर त्याच्यामध्ये मला 300 रुपयाचा
रिटर्नला तुम्ही अप्लाय केलं होतं.
ब्लूटूथ भेटलेलं होतं सर. तर त्यांना बोललो, म्हणलो चुकीचा रॉंग आयटम आलेले सर, मी काय करू? ते फोटो पण टाकले होते त्यांनी, त्यांच्या हाताने पिकअप बनवला.
हां.
तर पिकअप ते घेऊन नाही गेले, तर ते वस्तू काही माझ्याजवळ नाही आहे.
नक्की.
मग आता मी करू काय? ते पैसे गेले माझेवाले, तो 300 रुपयाचा ब्लूटूथ भेटला तो पण गेला. मी आता रडू कुठं आणि जाऊ कुठं, असं झालं आहे मला.
नक्की, नक्कीच सर. पाहतो आहे मी एक्झॅक्टली. बऱ्याच वेळा तुमचं बोलणं ह्याच्यावर झालेलं आहे आणि रिटर्न जे हरवलेलं आहे असं उल्लेख केला तुम्ही, तर ॲक्च्युली ते सुद्धा रिटर्न गेलेलं आहे आणि रिटर्न गेल्यानंतर तुमचं रिफंड जे आहे ते झालेलं नाही. ॲक्च्युली त्याच्यासाठी कॉल करताय तुम्ही.
हो, बरोबर सर.
ठीक आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये मी माझ्याकडून जास्त वेळ तुमचा घेत नाही, कारण जसं मी पाहतोय ऑलरेडी तुमचं खूप वेळा बोलणं झालं आहे आणि हे ॲक्च्युली रिटर्न जे आहे, रिटर्न किंवा रिफंड, हे आपलं दुसरं टीम बघताय सर, तर त्याच्यामुळे मला कॉल जो आहे ना तो तिथेच जोडावा लागणार आहे.
सर, तिचा कॉल जोडा, पण तुम्ही पण राहा सर. कारण कसं तिकडून ते त्यांनी रिजर्वेशन नाही दिलं सर.
नाही, मला कॉन्फरन्सवर नाही.
ऐका ना सर, ऐका ना सर, त्यांनी रिजर्वेशन नाही दिलं तर मग ते 300 रुपयाचा ब्लूटूथ मी रिटर्न केलं आहे ना, तो ब्लूटूथ मला वापस पाठवून द्या, मी घ्यायला तयार आहे. तर बाकीचे पैसे डुबले, मी असं म्हणाल 700 रुपयाचा होच ब्लूटूथ घेतला मी म्हणाला, मी म्हणाल.
हां, नाही, मी सगळं सांगून देणार सर. कॉन्फरन्सवर तुम्हाला घेणार, तिघंही बोलणार, ठीक आहे.
चालेल सर.
त्याच्यानंतर मी तिथून निघून जाणार सर, कारण मला तसं राहायला अलाउड नाही आहे. इश्यू तुमचा मी तुम्हाला लाईनवर घेऊन त्याच्यानंतर कन्फर्म करेल तिथं. ठीक आहे. तुम्हाला जरी काय विचारायचं असेल तर मी लाईनवर असताना पण विचारू शकता.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे.
चालेल सर, ओके सर.
फक्त कॉल मला तिथे जोडूनच द्यावा लागेल. एकदा जोडल्यानंतर पुढं राहणार नाही मी लाईनवर.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे ॲक्च्युली तिथे कनेक्ट करायला खूप जास्त वेटिंग आहे, तर मी होल्डवर ठेवायच्या आधीच तुम्हाला विचारतो की तुम्ही लाईनवर थांबू शकता का? 15 ते 20 मिनिटं जातील.
थांबू शकतो आता सर, आता एवढे पैसे गेले, मग थांबणंच बघायला ना मला, तर मी कुठं जाणार आहे आता?
नक्की, नक्कीच. आणि ते मराठीमध्ये नाही राहत, हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे, तर मी हिंदीमध्ये होईल बोलणं तुमचं.
हो, हिंदी इंग्लिश ना, तर त्यांना मग त्याच्यामध्ये असं मेन्शन करा सर, नसेल ना ते नसेल ना पैसे नाही नसेल मिळत माझेवाले, तर जो बा 300 रुपयाचा ब्लूटूथ दिला आहे ना, तो ब्लूटूथ रिटर्न करा.
हां.
माझं हेच म्हणणं आहे. मी दुसऱ्याच्या पुढं काहीच बोलत नाही. आता ते असं म्हणाल म्हणा 300 रुपयाचा ब्लूटूथ मी 750 रुपयाचा होच ब्लूटूथ मागवला होता म्हणाला.
हां. चालेल ना, मी माझ्याकडून तुम्ही जेवढं मला सांगितलं आहे ना ते सगळं सांगूनच कनेक्ट करून देणार.
चालेल सर.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही लाईनवर असणार त्यावेळेस. ठीक आहे. थांबू शकताय का लाईनवर? कारण ते कारण वेटिंग जास्त आहे तिकडे.
चालेल सर, चालेल सर.
आणि दुसरं काही नाही आहे ना इश्यू अजून पेंडिंग ह्याच्या व्यतिरिक्त पण?
काहीच नाही, दुसरं काहीच नाही. ते डायरेक्ट मला ते बोलतो रिफंड नाही मिळत. मग रिफंड नाही मिळत, माझ्याकडलं पार्सल उचललं गेलं, तो तरी रिटर्न भेटून द्या ना मला. मग त्याच्या तरी मन माझं समाधान होणार आहे. काय दुसरं आता बोलण्यात म्हणजे सर.
हां.
चालेल ना, मी देतो कनेक्ट करून कॉल मग तिकडं.
चल चल, Okay.
थोडं थांबा लाईनवर पण, ठीक आहे. Thank you. Line पर रहने के लिए धन्यवाद सर.
यस.
हाँ, क्षमा चाहता हूँ कि बहुत ज़्यादा समय लिया. तो जैसे अपन बात कर रहे थे कि गलत प्रोडक्ट आया था तो उसको रिटर्न किए लेकिन रिफंड नहीं आया, और फिर आप चाहते कि एटलीस्ट वो प्रोडक्ट वापस मिल जाए, तो उसे लेकर आप हेल्प चाहते कि अगर रिफंड नहीं आ रहा है तो बेहतर हेल्प के लिए कॉल मैं आपका स्पेशलिस्ट टीम में कनेक्ट कर पाया हूँ और मेरे सहयोगी स्पेशलिस्ट टीम से सचिन जुड़ चुके हैं. आप देख लो, उनके साथ बात कर सकते हैं. ठीक है.
Okay. Hello sir.
हाँ, बोलो ना सर.
हेलो जी सर, मैं सचिन बात कर रहा हूँ अमेज़न से. सर आपका ये था ब्लूटूथ स्पीकर.
हाँ, बोलो. Yes
और सर देखिए, एक चीज़ मैं बताता हूँ सर आपको, एक्चुअली इस पे ना जैसा मैं चेक कर रहा हूँ, इस पे ऑलरेडी इन्वेस्टिगेशन डली थी.
yes yes
okay. तो अभी क्या है ना सर, देखिए एक बार टीम ने मना कर दिया ना, तो आपने पहले भी जैसे कॉल की और आगे भी अगर आप करोगे ना, तो Sir यहाँ से कोई कुछ नहीं कर पाएगा.
yes yes.
क्या रहता है, एक बार मना हो जाता है ना, तो एग्जीक्यूटिव तो सारे लॉक हो जाते हैं, तो चाह के भी कोई कुछ नहीं कर पाएगा उस पर.
सर बोलते सही बोलते तुम्हारे, पर मेरा ऐसा बोलेगा, जो जो ऑर्डर 300 को ब्लूटूथ में भेज गए है ना, वो ऑर्डर रिटर्न भेजो ना मुझे, मैं चाहिए है ना मुझे.
हाँ हाँ. हम्म। सर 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 बात ये है ना कि देखो, जो मैंने आपको बताया कि अगर टीम मना कर देती ना, तो लॉक हो जाते हैं. तो चाह के भी कुछ भी नहीं कर सकते उस पर, ना तो उस पर रिटर्न बना पाएंगे, ना रिफंड कर पाएंगे, कुछ नहीं कर पाएंगे.
यस सर, लॉक हो गया.
तो वो हर बार जितनी बार भी.
मेरा मेरा ऑर्डर किधर गया है?
हाँ.
ऑर्डर किधर गया है? ऑर्डर मेरा पहुंच गया ना तुम्हारे पास, और ऑर्डर रिटर्न करो ना.
तो
मैं
सर नहीं हो पाएगा ना, यहाँ से सर ऑप्शन ही खत्म हो जाते हैं, टीम मना कर देती तो इसलिए आपकी जितनी बार भी बात हो रही है ना, सब लोग सर सेम ही बोल रहे हैं, इस पर यहाँ से कोई कुछ नहीं कर पाएगा.
मराठी में बात करूँ सर?
सर मैं ये बोल रहा हूँ कि अमेज़न में आप किसी से भी बात करोगे ना तो सब लोग सेम ही बोलेंगे, उस पर कोई कुछ नहीं कर पाएगा।
यस सर, बोलेगा पण मेरा ऑर्डर में दे गया ना 300 का ब्लूटूथ में, सॉरी 750 का ब्लूटूथ में ऑर्डर कर गया, 300 का ब्लूटूथ मला मिल गया, तो ब्लूटूथ में रिटर्न कर गया ना, तुम्हारे ब्लूटूथ तो रिटर्न करो.
नहीं हो पाएगा सर, कुछ नहीं हो पाएगा। ऑप्शन ही नहीं है ना सर, कुछ नहीं कर पाएंगे यहाँ से।
ठीक है चालेल. मेरा रिफंड रिफंड है गया, कुछ नहीं, मुझे कुछ नहीं मिल गया है. क्या मिलेगा मुझे?
हाँ सर, कुछ भी नहीं। सर कुछ भी नहीं मिल पाएगा, माफ़ी चाहूँगा उसके लिए।
मेरा मैं क्या करूँ मैं?
सर यहाँ से मैं ऑलरेडी बता चुका हूँ सर, यहाँ से कुछ नहीं हो पाएगा।
ठीक है.
जी।